कामगार कल्याण योजनेअंतर्गत आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते खुलताबाद शहरातील 450 कामगार कुटुंबांना गृहोपयोगी वस्तू संच अर्थात संसार भांडे आणि सुरक्षा संच वितरित करण्यात आले. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू संच, सुरक्षा संच यासह विविध योजना राबविल्या जात आहेत. या सर्व योजनांचा कामगार कुटुंबांना लाभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचे आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले. कामगार कल्याण योजनेअंतर्गत आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते खुलताबाद शहरातील अनुसया लॉन येथे 450 कामगार कुटुंबांना गृहोपयोगी वस्तू संच व सुरक्षा संच वितरित करण्यात आले. मागील महिन्यांपासून आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने खुलताबाद आणि गंगापूर तालुक्यातील बांधकाम कामगारांसाठी नाव नोंदणी अभियान राबविण्यात येत आहे. यामध्ये नोंदणी केलेल्या खुलताबाद शहरातील 450 पात्र लाभार्थ्यांना आज गृह उपयोगी वस्तू संच, सुरक्षा संच वाटप करण्यात आले.